मित्रांनो नमस्कार. सो आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये Online work बद्दल माहिती देणार आहे. तुम्ही मोबाईल वापरत आहात, स्मार्टफोन आहे, इंटरनेट आहे, Online work शोधत आहात, बट अजूनही तुम्हाला Online work अजून मिळालेलं नाही, एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला नाही. सो तुमचा शोध इथेच थांबवा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशा प्लॅटफॉर्मबद्दल माहिती देणार आहे की ज्यामध्ये तुम्ही नवीन गोष्टी शिकणार तर आहात, सोबत भरपूर पैसा सुद्धा कमवणार. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आवडल्यास लाईक जरूर करा. सो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे Work डिटेल्स सांगणार आहे त्याबद्दल तुम्हाला काहीही डाऊट असेल, काहीही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये लिहा किंवा ज्यांनीही तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक दिली आहे त्यांना त्वरित मेसेज करून माहिती घ्या. सो आता मी सुरू करते. हे जे Work आहे हे Affiliate marketingचं Work आहे. Success track, success track company आहे. या कंपनीमध्ये आपल्याला Affiliate marketingचं Work आहे. Affiliate marketing म्हणजे काय, सक्सेस ट्रॅक कंपनी म्हणजे काय, सो हे सर्व डिटेल्स तुम्हाला पुढे मी सांगते आहे. सो स्टे ट्यून राहा, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. So success track, success track ही कंपनी काय आहे, या कंपनीचा उद्देश काय आहे, या कंपनीमध्ये Work काय आहे, ही कंपनी कोणते प्रोडक्ट आहे, हे सर्व डिटेल्स मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सक्सेस ट्रॅक ही ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला डिजिटल मार्केटिंगचे कोर्सेस जे असतात ते शिकायला मिळतात. हे कोर्सेस Online फॉर्ममध्ये असतात, व्हिडिओ फॉर्ममध्ये असतात. हे कोर्सेस शिकून आपण आपला व्यवसाय Online प्लॅटफॉर्मवर आपण ग्रो करू शकतो. सोबतच या कोर्सेसचा फायदा असा आहे की याचं तुम्ही जर प्रमोशन केलं तर तुम्हाला company ninety eight percent commission देते. विचार करा, कारण आता तुम्ही भरपूर स्त्रिया बघितल्या असतील, भरपूर लोक बघितले असतील की जे साडी, ज्वेलरी अशा वस्तू रिसेलिंग करतात. ओके, सो त्यामध्ये काय होतं की त्यांना शंभर दीडशे रुपये किंवा पाचशे रुपयापर्यंत तुम्ही कमिशन ऍड करून ते सेल करतात, आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला लावता, आपल्या इंस्टाग्रामला, फेसबुकला पोस्ट करतात. सेम Work आहे, पण फरक हा आहे की इथे तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, इथे तुम्हाला प्रॉपरली गायडन्स दिला जातो, तुमचा प्रोफाईल प्रोफेशनल असला पाहिजे याबद्दल माहिती दिली जाते आणि हे Work कसं करायचं, प्रमोशन कसं करायचं याचंही तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं. सो डिजिटल मार्केटिंगचे हे जे कोर्सेस आहेत हे जवळजवळ साठ पेक्षा जास्त कोर्सेस आहेत. सो आमच्या कंपनीने, सक्सेस ट्रॅक कंपनीने हे कोर्सेस जे आहे पाच बंडलमध्ये डिवाइड केलेले आहेत. सो मी तुम्हाला पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तुम्ही स्टे ट्यून राहा आणि विदाऊट स्किपिंग हा व्हिडिओ पूर्ण बघा. So success track, success track कंपनीमध्ये आपण स्टार्ट करण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की Online work जे आहे, Online work आता आपल्याला माहिती आहे की कोरोनामध्ये भरपूर लोकांचे जॉब गेले होते, भरपूर लोकांचे बिझनेस ठप्प झाले होते, बट फक्त Online workच स्टार्ट होतं. Online work म्हणजे कोणते? Online work म्हणजे तुम्ही जे म्हणाल Affiliate marketing म्हणा किंवा त्याला डिजिटल मार्केटिंग म्हणा, कुठलंही म्हणा, याला हे Work Online स्टार्ट होते. हेच Work चालू होते की ज्यामध्ये लोक घरी बसून भरपूर पैसा कमवत होते.
सो तुम्ही हे Work रिसेलिंग करा किंवा वस्तू रिसेलिंग करा किंवा तुम्ही कोर्स सेलिंग करा किंवा तुम्ही दुसरं काहीही यामध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करा Online. सो हे सगळे प्रोसेस आहे, हे ॲफिलिएट मार्केटिंगचे प्रोसेस आहेत. सो यामध्ये Online वर्कमध्ये तुम्हाला घरी बसल्या काम करावं लागतं. मेन गोष्ट आहे की मोबाईलवरच काम आहे, कुठं बाहेर जायची गरज नाहीये. घरी बसल्या मोबाईलवर तुमच्या वेळेत हे काम करायचं आहे. यासाठी एक्स्ट्रा तुम्हाला वेळ द्यावी लागत नाही, तुमच्या दोन ते तीन तास दिवसाचे द्यावे लागतात. या वर्कमध्ये तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला सुद्धा मिळतात, प्लस तुम्ही यामध्ये पैसे सुद्धा चांगले अर्न करू शकता. सो ॲफिलिएट मार्केटिंगचा जो Work आहे यामध्ये प्रॉपरली जॉब करायला आपण भरपूर डिग्री घेतो, कॉलेजमध्ये शिकतो, बट आपल्याला एक जॉब मिळत नाही. ओके, सो जॉब मिळत नाही, जॉब मिळाला तरी दहा ते पंधरा हजार रुपये जॉब मिळतो, त्यामध्येही तुम्हाला दहा ते बारा तास काम करावं लागतं. सो आपण हेच जर without degree, without qualification, without age हे Work कोणीही करू शकतं. सो तुम्ही हे Work करून जर दिवसाला दोन ते तीन हजार रुपये कमवू शकता, सो या वर्कमध्ये तुम्हाला किती फायदा आहे Online वर्कमध्ये. सो ही कंपनी तुम्हाला ते स्किल्स शिकवते, ते मार्केटिंग स्किल्स शिकवते की हे Work तुम्ही कसं करायचं, प्रॉपरली याचं गायडन्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप दिलं जातं. सो जॉब करण्यापेक्षा Online work हे केव्हाही बेटर आहे. Online work तुम्ही साईड बाय साईड पण करू शकता, प्लस तुमचा जॉब पण करू शकता. सो Affiliate marketing तुम्ही भरपूर ऐकला आहे, वर्ड भरपूर वेळा मी उच्चारलेला आहे, तुम्ही Online बघितलं असेल, यूट्यूबवर बघितलं असेल. एक्झॅक्ट Affiliate marketing म्हणजे काय? सो Affiliate marketing म्हणजे काय की आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये जर आपण जॉईन झालो, समजा एक्झाम्पल देते मी तुम्हाला की ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मीशो आहे, अशा भरपूर कंपनी आहे ज्यांचे प्रोडक्ट्स असतात, ज्यांचे क्लॉथिंगचे प्रोडक्ट्स असतात, ज्यांचे फूड प्रोडक्ट्स असतात, ज्वेलरी वुमेन प्रोडक्ट्स असतात, इलेक्ट्रॉनिक्सचे प्रोडक्ट्स असतात, असे भरपूर प्रोडक्ट्स आहेत की जे आपण Online रिसेलिंग करतो आणि त्याच्यावर कमिशन घेतो. सो Affiliate marketing म्हणजे काय, तर कुठल्याही कंपनीला आपण जॉईन करतो, आपण कोलॅबरेट करतो. सो ह्या कंपनीमध्ये जॉईन केल्यावर त्या कंपनीचं प्रोडक्टचं आपण प्रमोशन करतो सोशल मीडियावर. म्हणजेच काय, तर फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन किंवा आपलं व्हॉट्सअप स्टेटस किंवा जितकेही सोशल मीडिया आहे, मौज म्हणा, शेअर it म्हणा, त्या सगळ्या सोशल मीडियावर ज्यावेळेस आपण ह्या प्रोडक्टचे फोटो, व्हिडिओ वगैरे टाकतो त्यावेळेस लोक आपल्याला इन्क्वायरीसाठी अप्रोच करतात, आपल्याला विचारतात, आपल्याला मेसेज करतात, त्याला म्हणतात प्रमोशन. आफ्टर that हे लोक हे प्रोडक्ट परचेस करतात, म्हणजेच काय, आपल्या थ्रू परचेस केला आहे. प्रोडक्ट कोणाचा आहे, कंपनीचं आहे. कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही विकत नाही घेतलं, बट तुम्ही ओनली प्रमोशन Work करता आहे. सो हे प्रमोशन Work करून तुम्ही कंपनीचं प्रोडक्ट सेल करता आहे, कंपनी तुम्हाला त्या बदल्यात कमिशन देते. सो ह्या ज्या प्रोसेसला म्हणतात Affiliate marketing. तुम्हाला आता पुढे सांगणार आहे की ह्या व्हिडिओचे आपण So why affiliate marketing? Affiliate marketing का करावं? Affiliate marketing कोणी करावं आणि का करावं? सो Affiliate marketing हा लीगल बिझनेस आहे, कारण यामध्ये T D S, G S T सर्व कट होऊन आपलं पेमेंट येतं. सो ह्यामध्ये कुठेही फ्रॉड नाही, सर्व प्रकारे लीगल आहे, कारण प्लॅटफॉर्म लीगल आहे, I S O, G S T आणि उद्यम सर्टिफाईड आहे. सो यामध्ये एक अजून फायदा आहे की Affiliate marketing हे तुम्ही कुठेही करू शकता आणि कधीही करू शकता, एनी टाइम एनिवेअर. कारण हे मोबाईलवर Work असल्यामुळे ह्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट जागेची गरज नाही किंवा तुम्हाला वेळेची गरज नाही. येथे वेळेचं बंधन नाही, तुम्ही स्वतः तुमचे बॉस असणार. इथे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जशा सोयीनुसार तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही हे Work करू शकता. यामध्ये तुम्हाला तिसरा फायदा हा आहे की एक्सपिरियन्सची गरज नाही. कुठलाही Work करताना ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण ए टू झेड कंपनीमार्फत ट्रेनिंग दिलं जातं, जे हिंदी, इंग्लिश, मराठी तिन्ही लँग्वेजमध्ये असतं. सो इथे तुम्हाला एक्सपिरियन्स नसला तरीही तुम्हाला A to Z proper knowledge आम्ही देऊ, प्रॉपर ए टू झेड तुम्हाला स्टेप बाय स्टेप गायडन्स देऊ. सो एक्सपिरियन्सची गरज नसते Affiliate marketing. दुसरी गोष्ट म्हणजे येथे क्वालिफिकेशनची गरज नाही. आठवी पास असो की दहावी पास असो, यामध्ये क्वालिफिकेशनची गरज नाही. फक्त एक गोष्ट लागते की तुमचं कम्युनिकेशन, म्हणजे आपल्याला बोलायला तर आवडतं. सो सिम्पल, आपल्याला फक्त इथे माहिती द्यायची आहे, कोणाच्या मागे लागायचं नाही किंवा आपल्याला घ्या घ्या म्हणून कोणाचा फोर्स करायचा नाही. सिम्पल आपल्याला कंपनीची इन्फॉर्मेशन द्यायची आहे, कोर्सेसची माहिती द्यायची आहे, सगळे डिटेल्स तुम्हाला पुरवले जातात. सो इथे तुम्हाला क्वालिफिकेशनची सुद्धा गरज नाही. याच्यामध्ये टाइम फ्रीडम असतं. टाइम फ्रीडम म्हणजे तुम्ही तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, करा किंवा नका करू, इथे कोणी तुम्हाला विचारणार नाही. तुम्हाला जसा तुम्हाला वेळ द्यायचा आहे, तुम्ही आठवड्यातनं दोन दिवस द्या किंवा आठवड्यातनं चार दिवस द्या, जेवढे दिवस Work कराल तेवढं तुमचा इन्कम होईल. त्यानंतर ही सगळ्यात लीडिंग इंडस्ट्री आहे Affiliate marketing, खूप बुमिंग इंडस्ट्री आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत Affiliate marketing भरपूर ग्रोथ होणार आहे, भरपूर अपडेट्स येणार आहेत. यामध्ये तुम्हाला आज जी संधी मिळते आहे ती दोन हजार पंचवीस नंतर ही मिळणार नाही, कारण ह्याच्यात भरपूर ग्रोथ झालेली असेल. इथे भरपूर म्हणजे कमी पैसा लावून जर तुम्ही लाखो रुपये कमवत असाल तर ती इंडस्ट्री ग्रोथ व्हायला खूप कमी वेळ लागतो. ही इंडस्ट्री ग्रोथ लवकरात लवकर होणार आहे. सो आजच स्टार्ट करा, वेळ वाया घालवू नका. त्यानंतर हे जे Work आहे स्मार्टफोनवर आहे, यासाठी पीसी, लॅपटॉप वगैरे याची गरज नाही. सिम्पल तुम्ही मोबाईलवरही हे Work करू शकता आणि इथे तुमचं कोणीही बॉस नाही, तुम्ही स्वतःचे बॉस आहात. तुम्हाला जेव्हा Work करायचं, जितकं Work करायचं तुम्ही करू शकता, तुम्हाला कोणी विचारणार नसतं. सो हे याच्यात बॉस तुम्ही स्वतःचे बॉस असतात. That's why affiliate marketing हे एक सोपा सिम्पल Work आहे. फक्त तुम्हाला टेक्निक माहीत पडली पाहिजे, याचं ट्रेनिंग तुम्ही प्रॉपरली अटेंड केलं पाहिजे. या ट्रेनिंगमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात, तसं इम्प्लिमेंट तुम्ही केलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कोणाचीही गरज नसते, तुम्ही स्वतःचे बॉस. तुम्ही जितकं Work कराल, जितके तास Work कराल तितके तुम्हाला अर्निंग होईल.
सो ह्यानंतर हे Work कोण कोण करू शकतं? सो सिम्पल आहे, ह्यामध्ये हे जे Work आहे हे Work करू शकतात स्टुडंट्स. स्टुडंट्स म्हणजे काय की जे आपलं शिक्षण करता आहेत, प्लस त्यांना एज्युकेशनचा खर्च हा आपल्या स्वतः करायचा आहे, ते हे करू शकतात. त्यांना एक राईट प्लॅटफॉर्म मिळेल. आज शिक्षण करून तुम्हाला जास्त वेळ मिळत नाही जॉब करायला. सो सिम्पल तुम्ही प्रमोशन Work करा आणि डेली दोन ते तीन हजार रुपये कमवा, स्वतःचा शिक्षणाचा खर्च स्वतः करा. सो स्टुडंट हे Work करू शकता. Plus home maker. Home maker म्हणजे आज हाऊस वाईफ तर याच्यात सेव्हन्टी पर्सेंटपेक्षा जास्त हाऊस वाईफ हे Work करत आहात, कारण त्या एज्युकेटेड आहे आणि त्यांना यामध्ये भरपूर काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात, एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला मिळतं, एक ओळख बनते आणि मेन गोष्ट म्हणजे यात पैसाही भरपूर कमवायला मिळतो. त्यांना कुठे बाहेर जायची गरज नाही आणि कुठेही बाहेर न जाता दिवसाचे दोन ते तीन तास आपलं घर सांभाळून हे Work करू शकता. सो त्यांच्यासाठी तर परफेक्ट Work आहे, हाऊस वाईफसाठी, हाऊस मेकर्ससाठी, होम मेकर्ससाठी. सो तिसरे जे आहे corporate people. Corporate people means जे आता जॉब करत आहात, एम्प्लॉई आहात, त्यांना एक दहा ते पंधरा हजार रुपये पगार आहे, वीस हजार रुपये पगार आहे. Work त्यांचं दहा ते बारा हजार, ते ऑफिसमध्ये जाऊन दहा ते बारा घंटे Work करताहेत, पण ते पंधरा वीस हजारासाठी Work करतायत तरी त्यांचं फॅमिली त्या पेमेंटमध्ये होत नाही. सो ते हे Work करू शकता. दिवसाचे दोन ते तीन तास तुम्ही देऊन एक्स्ट्रा जे जर पंधरा वीस हजार रुपये कमवू शकणार तर हे Work करायला तुमच्यासाठी खूप योग्य Work आहे, खूप छान संधी आहे. सो ह्यामध्ये अजून रि-, आहे रिटायर्ड पर्सन. रिटायर्ड लोक सुद्धा हे Work करू शकतात, ज्यांनी बँकिंग क्षेत्रात टीचर्स होते आणि भरपूर अशा क्षेत्रात होते की जिथे त्यांना एक कम्युनिकेशन स्किल्सचं जास्त नॉलेज आहे, जास्त लोकांमध्ये ते राहिलेले आहेत, त्यांना प्रेझेंटेशन बरोबर माहिती आहे, असे रिटायर्ड लोक सुद्धा हे Work करू शकतात. त्यांच्यासाठी खूप छान आहे की त्यांचा आयुष्यभराचा अनुभव इथे जर त्यांनी वापरला तर दिवसाला ते किती पैसे कमवू शकतात तुम्ही अंदाज नाही करू शकणार. सो त्यांच्यासाठी तर हे एक बेस्ट Work आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की सक्सेस ट्रॅक हे काय आहे. सक्सेस ट्रॅक जे आहे ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे आणि ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, सोबतच सक्सेस ट्रॅकचा एक ॲफिलिएट प्रोग्राम आहे. ॲफिलिएट प्रोग्राम आहे जिथे तुम्हाला सक्सेस ट्रॅकचे जे कोर्सेस आहेत प्रमोट करायचे, अ, त्याचं कमिशन घ्यायचं. सिम्पल Work आहे. सो आपण आता भरपूर, अ, कंपनी बघितल्या असतील, भरपूर Online work बघितले असतील, बट हीच कंपनी का? ह्या कंपनीचं विशेष काय आहे तुम्हाला तेही सांगून देते. सक्सेस ट्रॅकमध्ये तुम्हाला वीकली पे आउट मिळतं, मीन्स इथे तुम्हाला वेनसडेला पेमेंट मिळतं, वेनसडेला तुमच्या अकाउंटमध्ये डिरेक्टली जमा होतं. दुसरी गोष्ट म्हणजे इथे ह्या कंपनीमध्ये तुम्हाला नाईन्टी एट पर्सेंट कमिशन मिळतं. जर तुम्ही हेच Affiliate marketing work ॲमेझॉनमध्ये कराल, फ्लिपकार्ट, मीशो अशा अनेक कंपन्यांमध्ये जर केलं तर तुम्हाला साधारणतः दहा ते अकरा टक्के एवढंच कमिशन मिळतं. हे डिजिटल मार्केटिंगचे कोर्सेस आहे, Online कोर्सेस आहेत, त्यामुळे हे कोर्सेस वारंवार बनवावे लागत नाही, त्यामुळे कंपनी तुम्हाला याचा नाईन्टी एट पर्सेंट कमिशन देते.
अमेझिंग गोष्ट आहे ना, नाईन्टी एट पर्सेंट कमिशन ही कुठलीच कंपनी देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्हाला वेबसाईट जी आहे युजर फ्रेंडली वेबसाईट आहे कंपनीची, इझिली तुम्ही हँडल करू शकता आणि इंडियाचा लीडिंग प्लॅटफॉर्म आहे सक्सेस ट्रॅक. त्यानंतर इथे वीकली ट्रेनिंग होतं, मेंटरशिप दिल्या जाते. ट्रेनिंग तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठी तिन्ही लँग्वेजमध्ये होतं. प्रॉपर गायडन्स दिलं जातं. मेंटॉर जे असतात, ज्यांनी तुम्हाला लिंक दिलेली आहे व्हिडिओची, ते स्पॉन्सर्स असतात तुमचे, ते तुम्हाला वारंवार गाईड करतात. प्रॉपरली तुम्ही त्यांना विचारायचं, तुमच्या जे काही प्रश्न असतील, जिथे अडथळे असतील, तुम्हाला ते प्रॉपरली गाईड करतात. प्रॉपरली तुम्हाला स्टेप बाय स्टेप या गोष्टीचं पूर्ण ज्ञान देतात आणि तुमची अर्निंग जे आहे हंड्रेड पर्सेंट तुमची ग्रोथ व्हावी यासाठी कंपनी पूर्णतः लक्ष देते. त्यानंतर ह्यामध्ये प्रोडक्ट्सची व्हरायटी म्हणजेच काय तर कोर्सेस इतके आहेत की सिक्स्टी वन कोर्सेस आहेत, प्लस अजूनही कोर्सेस ॲड करणार आहोत. सो हे सिक्स्टी वन कोर्सेस जे आहे यामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळतील. सो यामध्ये इकोसिस्टीम फ्रेंडली आहे, प्लस वर्क फ्रॉम एनिवेअर म्हणजे कुठेही तुम्ही वर्क करू शकता. सो ह्यामध्ये सक्सेस ट्रॅकमध्ये तुम्हाला भरपूर काही फ्रेंडली वातावरण आहे. इथे तुम्हाला फ्रेंडली गायडन्स दिलं जातं. फ्रेंडली मेन म्हणजे कंपनीचे फाउंडर जे आहेत मिस्टर सेफ झेन, मिस्टर कैफ अझर, हे दोघंही आपल्याला प्रॉपरली पर्सनली आपल्याला गाईड करतात, मेंटरशिप देतात, प्रत्येक गोष्टीत आपल्याला मदत करतात, स्वतः ट्रेनिंग सुद्धा घेतात. प्लस इथे जे लीडर्स आहेत ते लीडर्स सुद्धा वीकली आपल्याला ट्रेनिंग देतात, ज्यामध्ये आपल्याला प्र-, भरपूर गोष्टीचं नॉलेज देतात. सो तुम्ही हे ट्रेनिंग अटेंड करू शकता लाईव्ह सेशन्समध्ये. सिम्पल, तुम्हाला जर लाईव्ह सेशन्स अटेंड करायला वेळ नाही मिळाला, तुम्हाला त्या टायमात काही काम असेल, तर तुम्हाला या लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग दिलं जातं. म्हणजेच काय तर तुम्ही तुमच्या वेळात ते रेकॉर्डिंग बघून ट्रेनिंग अटेंड करू शकता. सिम्पल, तुम्हाला तुमच्या सोयीसाठी तुमच्या वेळेनुसार तुमच्या सो-, सोयीनुसार कुठेही वर्क करू शकता, कधीही करू शकता. हे एक बेस्ट याच्यात फायदा आहे या कंपनीमध्ये. त्यानंतर मी तुम्हाला एक सांगणार आहे की मिस्टर सेफ झेन आणि मिस्टर कैफ अझर हे दोघंही कंपनीचे ओनर आहे, प्रॉपर दिल्लीचे आहेत. कंपनी ही दिल्लीची आहे. कंपनीची जे मीटिंग होत असतात, अ, जे आमचे स्पॉन्सर्स हो शक-, होतात, स्पॉन्सर ट्रिप्स होतात, ज्या नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप्स होतात, जसे की गोवा झाली, मनाली झाली, अशा भरपूर ठिकाणी आमच्या ट्रिप्स गेल्या होत्या, ज्या स्पॉन्सर ट्रिप होत्या, जिथे फास्ट ट्रॅकचे भरपूर मेंबर्स एकत्र येतात. तुम्हालाही ह्या फ्री ट्रिप्समध्ये भाग घेता येऊ शकतं. कंपनीतर्फे ह्या फ्री ट्रिप्स असतात. सो इथे तुम्हाला भरपूर नॉलेज दिलं जातं, एक प्रोफेशनल ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं, सोबत एन्जॉय तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही ह्या ट्रिप, ट्रिप अटेंड करू शकतात. सो हा एक फायदा आहे की आता कंपनीचे फॉरवर्ड ट्रिप्स आहेत, भरपूर नॅशनल ट्रिप्स आहे, इंटरनॅशनल ट्रिप्स आहेत. सो ह्या ट्रिपमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. हा एक मोठा फायदा आहे या कंपनीचा. त्यानंतर आहे जशी मी बोलले की गोवा, मनाली, शिमला अशा ठिकाणी ट्रिप्स गेल्या आहेत. आमचे कंपनीचे जे मेंबर्स आहेत भरपूर तिथे एक मीटअप करतात, एकमेकांशी भेटतात, पर्सनली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होतो, ओनर्स असतात, सगळे जे फाउंडर आहे त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट होतो, पर्सनली फ्रेंडली वातावरण असतं. तो तुम्हीही ह्या ट्रिपमध्ये एन्जॉय करू शकतात, भाग घेऊ शकतात. या ट्रिप पूर्णतः फ्री स्पॉन्सर्स असतात कंपनीकडून. सो हा एक फायदा आहे कंपनीकडे. या कंपनीमध्ये जवळजवळ एक लाखपेक्षा जास्त ॲफिलिएट्स आहेत आणि आता ह्यामध्ये जवळजवळ पाच लाखापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये टार्गेट आहेत की इतक्या लोकांपर्यंत आम्हाला हा बिझनेस पोहोचवायचा आहे. याच्यामध्ये अचिव्हर्स दहा हजारपेक्षा जास्त अचिव्हर आहेत ज्यांनी एक लाखापेक्षा अधिक इन्कम केलेला आहे. सो यामध्ये आम्हाला अजूनही एक लाखापर्यंत या लोकांना पोहोचवायचं आहे की त्यांनी एक लाखापर्यंत इन्कम केलेला आहे. सो टार्गेट कंपनीचे दोन हजार चोवीसमध्ये भरपूर आहेत की या कंपनीमध्ये भरपूर लोकांना आम्हाला पैसे कमवायची संधी द्यायची आहे, भरपूर लोकांना एक ग्रोथ द्यायची आहे, त्यांना माहिती द्यायची आहे. सो कंपनीची इकोसिस्टीम तुम्हाला भरपूर छान प्रकारे इथे तुम्हाला माहिती मिळेल. सो कंपनी कम्युनिटीमध्ये पाच करोडपेक्षा जास्त अर्निंग ऑलरेडी झालेली आहे. दोन तीन वर्ष झालेले आहे कंपनीला, तीन वर्षात पाच करोडची अर्निंग केलेली आहेत जितकेही कंपनीचे मेंबर्स आहेत त्यांनी. सो आता हा जो टार्गेट आहे दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे पुढच्या दोन वर्षात कंपनीची जी टार्गेट आहे पन्नास करोडपर्यंत कमिशन कंपनीला वाटायचे आहे. जे इथे Work करणार आहेत त्यांना तेवढी अर्निंग झाली पाहिजे, ह्यासाठी प्रॉपर गायडन्स ट्रेनिंग दिलं जाईल. सो हा टार्गेट कंप्लीट करायचा आहे, त्या हिशोबानेही ट्रेनिंग्स होतील, त्या हिशोबाने प्रत्येक जण अर्निंग करेल. सो इतका कंपनीचा हा टार्गेट एकदम बेस्ट आहे. सो तुम्हालाही ह्या कंपनीचा जर भाग व्हायचा असेल, लाखो रुपये कमवायचे असतील तर आजच मेसेज करा. सो ह्या कंपनीमध्ये कुठेही फ्रॉड नाही, कुठेही तुम्हाला स्कॅम नाही, त्याचा प्रूफ मी दाखवून देते. ह्या कंपनीचं जे आहे फास्ट्रिक नाव होतं ते आता सक्सेस ट्रॅक म्हणून नाव केलेलं आहे. फास्ट्रिक कंपनी ह्या कंपनीचे I S O certificate आहे, उद्यम सर्टिफिकेट आहे आणि यामध्ये जी एस टी सर्टिफिकेट सुद्धा आहे. सो हे जे सर्टिफिकेट आहे कंपनीला गव्हर्नमेंट तेव्हाच देते ज्यावेळेस लीगल डॉक्युमेंट्स पुरवले जातात, ज्यावेळेस टॅक्सेशन केलं जातं, आपले जे पेमेंट येतं त्यामध्ये सुद्धा G S T T D S cut होऊनच येतं. याचा अर्थ आहे की ही पूर्णतः लीगल कंपनी आहे. तुम्हालाही हे सर्टिफिकेट्स पुरवल्या जातील. तुम्ही ज्यांच्याकडून लिंक घेतली आहे त्यांनाही सर्टिफिकेट मागून घेऊ शकता, आम्हाला बघायचे आहे म्हणून त्यांच्याकडूनही माहिती घेऊ शकतात. सो कंपनी पूर्णतः लीगल आहे, कुठेही स्कॅम नाही, कुठेही फ्रॉड नाही, पूर्ण तुम्ही हंड्रेड हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवू शकता. त्याच्यानंतर म्हणजे की बंडल जे आहे, आता मी जे बोलली कोर्सेस कोर्सेस कोर्सेस, सो हे जे लॉट्स ऑफ कोर्सेस आहेत, जे आमचे जवळजवळ सिक्स्टी वन पेक्षा कोर्सेस आहेत जास्त, त्या कोर्सेसला कंपनीने काय केलं आहे की चा पाच बंडलमध्ये डिवाइड केलेलं आहे. सिम्पली पाच बंडलमध्ये डिवाइड केलं आहे: marketing mastery, branding mastery, traffic mastery, influence mastery and finance mastery. कोर्सेसचं तुम्हाला जर स्टार्ट करायचं असेल तर यामध्ये एक अमेझिंग अशी ऑफर आहे की इथे तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ मिळतो. कोणाकडून? ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ दिलेला आहे, ज्यांनी तुम्हाला ही व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यांना फक्त तुम्ही म्हणा आम्हाला कुपन कोड पाहिजे.
तर ऑल कुपन कोड सोबत ह्या सगळ्या प्राइजेसमध्ये थर्टी पर्सेंट ऑफ मिळतो. म्हणजेच काय, जो जो सहाशे पन्नासचा बंडल आहे मार्केटिंग मास्टरी, तो फक्त चारशे नव्याण्णव रुपयात तुम्ही स्टार्ट करू शकता. कुठलाही बिझनेस इतक्या कमी पैशात स्टार्ट होत नाही. सो इथे तुम्हाला प्रॉपर गायडन्सही दिलं जातं, ट्रेनिंगही दिलं जातं आणि इतक्या कमी पैशात तुम्ही एक मोठा बिझनेस स्टार्ट करता आहात. सो इथे तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ मिळतं कुपन कोडमध्ये. सो स्पॉन्सरला मेसेज करायचा, अ, ज्यांनी लिंक दिली आहे त्यांना म्हणा आम्हाला कुपन कोड हवा आहे, त्या कुपन कोड सोबत तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ मिळेल. म्हणजेच सहाशे पन्नासचा कोर्स चारशे नव्याण्णवला, प्लस जो ब्रँडिंग मास्टरी कोर्स आहे दोन हजार सहाशे चार रुपयाचा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीस टक्के ऑफ मिळेल कुपन कोडमध्ये, जो दोन हजार सहा रुपयात तुम्ही स्टार्ट करू शकता. त्यानंतरचा जो ट्रॅफिक मास्टरी कोर्स आहे त्यामध्ये सुद्धा थर्टी पर्सेंट ऑफ करून पाच हजार दोनशे सोळाचा कोर्स चार हजार बारा रुपयात तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतरचा चौथा जो आहे इन्फ्लुएन्स मास्टरी, हा कोर्स दहा हजार चारशे पासष्ट रुपयाचा आहे. Thirty percent off coupon code मिळाल्यावर आठ हजार पन्नास रुपयात तुम्हाला हा कोर्स मिळेल. त्यानंतरचा जो मेन कोर्स आहे फायनान्स मास्टरी, जो सगळ्यात जास्त सेल होतो, ह्या कोर्सची प्राइस जी आहे नऊ एकोणावीस हजार चारशे नव्याण्णव रुपये. इथे थर्टी पर्सेंट ऑफ मिळाल्यावर, कुपन कोड मिळाल्यावर फक्त चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, म्हणजेच पंधरा हजाराला हा कोर्स मिळेल. सो ह्या कोर्समध्ये तुम्हाला एक अमेझिंग गोष्ट मी अजून सांगितलेली नाही, ती म्हणजे समजा तुम्ही ब्रँडिंग मास्टरी जर कोर्स घेतला तर ह्या कोर्ससोबत तुम्हाला मार्केटिंग मास्टरी कोर्स जो आहे, मार्केटिंग मास्टरी बंडलचे जे कोर्सेस आहेत ते फ्रीमध्ये मिळतात. सो टोटली पाचशे रुपयाचा कोर्स दोन हजार सहा रुपयाच्या बंडलसोबत फ्री मिळतो. तसेच जर तुम्ही ट्रॅफिक मास्टरीमध्ये रजिस्ट्रेशन केलं तर चार हजार बारा रुपयामध्ये तुम्हाला ब्रँडिंग मास्टरी आणि marketing mastery plus traffic mastery हे तिन्हीही बंडलचे कोर्सेस अवेलेबल होतात लाईफ टाईमसाठी. सो इथे तुम्हाला भरपूर फायदा होतो. त्यानंतर इन्फ्लुएन्स मास्टरी, इन्फ्लुएन्स मास्टरीमध्ये आठ हजार पन्नास रुपयामध्ये तुम्हाला चार बंडल मिळतात, marketing mastery, branding mastery, traffic mastery and influence mastery. Plus ह्या चारही बंडलचे जे कोर्सेस आहेत, साठच्या वरती जे कोर्सेस आहेत ते सगळे कोर्सेस तुम्हाला या एका बंडलमध्ये मिळून जातील. आणि यामध्ये जो मेन बंडल आहे फायनान्स मास्टरी, यामध्ये तुम्हाला पंधरा हजार नऊशे पंधरा हजार रुपयामध्ये तुम्हाला हे पाचही बंडल मीन्स पाच bundle marketing mastery, branding mastery, traffic mastery आणि इन्फ्लुएन्स मास्टरी पाचही बंडल ह्या मार्केट फायनान्स मास्टरीमध्ये फ्री मिळतात. सो पंधरा हजारात तुम्हाला पाचही बंडल आणि जितके कोर्सेस आहेत तितके कोर्सेसचा ॲक्सेस लाईफ टाईम मिळतो, लाईफ टाईम तुम्हाला ट्रेनिंग मिळतं. इन्व्हेस्टमेंट वन टाईम आहे बट इन्कम जी आहे लाईफ टाईम आहे. यामध्ये तुम्हाला अमेझिंग गोष्ट अजून पुढे आहेत, सो स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
यामध्ये आता हे सगळे जे आहे जीएसटी इन्क्लूड आहे, जीएसटी इन्क्लूड करूनच तुम्हाला हे कोर्सेसची प्राइस सांगितलेली आहे. सो ह्या बंडलमध्ये कमिशन स्ट्रक्चर तुम्हाला हे सगळं मी सांगितलं, Work कसं करायचं, कोर्सेस कोणते आहे, काय Work आहे. सो कमिशन स्ट्रक्चरही सांगून देते. जो सगळ्यात छोटा बंडल आहे मार्केटिंग मास्टरी, जो आहे पाचशे रुपयाचा, म्हणजे चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे, त्यामध्ये तुम्हाला कमिशन मिळतं चारशे रुपये. ज्यांना पाच ते सहा हजार रुपये महिन्याला एक्स्ट्रा कमवायचे आहे त्यांनी मार्केटिंग मास्टरीपासून सुरुवात करू शकता, कारण ह्यामध्ये तुम्हाला सुरू करायला फक्त चारशे नव्याण्णव रुपये इन्व्हेस्ट करावे लागेल. चारशे नव्याण्णव रुपये तुम्ही हे काम सुरू करू शकता. मार्केटिंग मास्टरीचा बंडलमध्ये रजिस्ट्रेशन करून चारशे रुपये पर सेल कमिशन मिळतो, जिथे तुम्हाला पाच ते सहा हजार रुपये मंथली तुम्ही कमवू शकता. दुसरा जो कोर्स आहे जिथे तुम्हाला सहा ते बारा हजार रुपये जर अर्निंग करायची असेल एक्स्ट्रा Work करून, तर ह्या बंडलमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, हा बंडल घ्यावा लागेल, ज्यामध्ये ब्रँडिंग मास्टरी हा जो बंडल आहे दोन हजार सहा रुपयाचा आहे. इथे तुम्हाला जे कमिशन मिळतं सोळाशे रुपये कमिशन मिळतं, सोळाशे रुपये कमिशन पर सेलमध्ये मिळतं. सो इथे तुम्हाला जर सहा ते बारा हजार रुपयापर्यंत एक्स्ट्रा अर्निंग करायची असेल दोन ते तीन तास Work करून, सो ह्या ब्रँड ह्या बंडलपासून तुम्ही स्टार्ट करू शकतात, जो फक्त दोन हजार सहा रुपयात आहे. तिसरा जो बंडल आहे ट्रॅफिक मास्टरी, ज्यांना बारा ते वीस हजार रुपयापर्यंत अर्निंग करायची आहे, एक्स्ट्रा Work करून वीस हजार पर्यंत तुम्ही अर्निंग करू शकता आरामात. सो तो बंडल आहे ट्रॅफिक मास्टरी. सो हा जो बंडल आहे चार हजार बारा रुपयाला मिळतो. प्लस तुम्हाला ब्रँडिंग आणि मास्टरी, मार्केटिंग मास्टरी हे दोन बंडल तर फ्री मिळतातच त्याच्यात. आणि यामध्ये जे कमिशन आहे तीन हजार तीनशे रुपये कमिशन मिळतं एक सेल केल्यावर. बंडलची प्राइस चार हजार बारा आणि याची सेल केल्यावर आपल्याला कमिशन मिळतात तीन हजार तीनशे रुपये. ओके, सो त्यानंतरचा जो बंडल आहे इन्फ्लुएन्स मास्टरी. इन्फ्लुएन्स मास्टरी म्हणजे काय की इथे तुम्हाला वीस ते पंचवीस हजाराच्या वर जर इन्कम करायचं असेल तर सगळ्यात बेस्ट बंडल आहे इन्फ्लुएन्स मास्टरी. इन्फ्लुएन्स मास्टरी बंडलमध्ये तुम्हाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमिशन मिळतं एक बंडल हा सेल केल्यावर. या बंडलमध्ये एनरोल करायचं असेल तर हा बंडल आहे आठ हजार पन्नास रुपयाचा. हे जर तुम्ही महिन्याला चार जरी बंडल सेल केले तर अमेझिंगली तुम्ही बघू शकता सहा हजार सहाशे पन्नासने चार बंडल सेल केले तर तुमची इन्कम किती होईल. ओनली फोर बंडल, मी तर जास्त म्हणत नाही, लोकांचे इथं दहा बंडल होतात, वीस बंडल होतात, वीस सेल होतात ह्या बंडलमध्ये. तर वीस सेल केल्यावर आरामात लोक इथे साठ ते सत्तर हजार रुपये सुद्धा कमवू शकता. मी स्टार्टिंगला म्हणते त्यातून तुम्हाला अनुभव नाही, याच्यात एक्सपिरियन्स नाही, जसा अनुभव होईल तशी तुमचे सेल्स वाढतील, तसा तुमचा मंथली इन्कम वाढेल. सो स्टार्टिंगला यामध्ये तुम्ही चार सेल करू शकता. चार सेलमध्ये तुम्हाला बावीस ते पंचवीस हजाराच्या वर तुम्ही इन्कम करू शकता ह्या बंडलपासून सुरुवात केली तर. आणि जो मेन बंडल आहे तो आहे फायनान्स मास्टरी. हा जो बंडल आहे इथे जर तुम्हाला तीस ते चाळीस हजाराच्या वर इन्कम करायचं असेल तर ह्या बंडलमध्ये आपल्याला कमिशन मिळतं बारा हजार चारशे पन्नास रुपये एका सेल मागे. सो अमेझिंगली जर तुम्ही याच्या तीन जरी सेल केले, तीन या बंडलचे, तर तुम्ही चाळीस हजार रुपये आरामात कमवू शकता. तुम्ही डेली पन्नास ते शंभर लोकांपर्यंत पोहोचता आहात आणि तुम्हाला महिन्याला फक्त तीन लोकांनाच सेल करायचं आहे. आरामात होऊन जाईल आणि आरामात तुम्ही चाळीस हजार रुपये कमवू शकता. सो ज्यांना चाळीस हजाराच्या वर इन्कम करायचा असेल त्यांनी फायनान्स मास्टरीमध्ये आजच रजिस्ट्रेशन करा, आजच हा बंडल घ्या. आणि याची प्राइस जी आहे पंधरा हजार रुपये आहे. ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, परत यात इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. पंधरा हजार इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही महिन्याला चाळीस ते पन्नास हजार आरामात कमवू शकता, तेही लाईफ टाईमसाठी. परत इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. ओके, गोष्ट आहे की या पाचही बंडलमध्ये तुम्हाला इतके असे कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसचे प्रत्येक कोर्सची किंमत जी आहे मार्केटमध्ये गेलं, इन्स्टिट्यूटमध्ये गेलं, प्रत्येक कोर्ससाठी तुम्हाला चार ते पाच हजार रुपये खर्च करावे लागतात. तुम्हाला हे सगळे कोर्सेस एका बंडलमध्ये मिळत आहेत, तेही खूप कमी प्राइजेसमध्ये. सो हे स्टुडंट्ससाठी तर छान आहे, हाऊसवाईफसाठी पण छान आहे आणि जे जॉब शोधता आहेत, जॉब एम्प्लॉई आहे, रिटायर्ड पर्सन आहे, त्यांना सुद्धा यामध्ये भरपूर काही नवीन शिकून यांच्या प्रमोशन करून तुम्ही हे अर्निंग करू शकता. हे कोर्सेस समजा तुम्हाला शिकायचे नाहीये, तुम्हाला फक्त मार्क त्याचं प्रमोशन करायचं आहे, तो तुम्ही आमचा ॲफिलिएट प्रोग्राम आहे, ॲफिलिएट प्रोग्राम स्टार्ट करू शकता. म्हणजेच काय, तर सोशल मीडियावर, Online प्लॅटफॉर्मवर, फेसबुक, इंस्टाग्राम, यामध्ये व्हॉट्सअपमध्ये, व्हॉट्सअप स्टॅटसला तुम्ही आपल्या कंपनीचे फोटो, व्हिडिओ कोर्सेसचे तुम्ही लावायचे, त्याचं प्रमोशन करायचं, रील्स व्हिडिओ पोस्ट करायचे आणि तुमच्या रेफरने कोणी हे विकत घेतं, कोणी यामध्ये रजिस्टर करतं, परचेस करतं हे बंडल, तर तुम्हाला यामध्ये company ninety eight percent commission देते. सो आज या ॲफिलिएट प्रोग्राममध्ये जवळजवळ नाईन्टी पर्सेंटच्या वरती लोक Work करता आहे आणि डेली यामध्ये पाच ते सहा हजार रुपये अर्निंग करता आहे. सो तुम्हालाही या प्रोग्राममध्ये स्टार्ट करायचं असेल, कुठलाही एक बंडल सिलेक्ट करा आणि Work स्टार्ट करा. सक्सेस ट्रॅक जी आहे ही न्यू डिजिटल एक एरा आहे, न्यू डिजिटल एराची कंपनी आहे, न्यू भारतचा एक प्रोसेस आहे. सो ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घ्या, स्वतःला अपग्रेड करा आणि लोकांनाही अपग्रेड करा. याचं प्रमोशन करून तुम्ही लोकांना रोजगार तर देऊ शकता, स्वतःही एक चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता, स्वतःचीही डेव्हलपमेंट होऊ शकते. सो ज्यांनाही Work स्टार्ट करायचं आहे, परत एकदा सांगते की ज्यांच्याकडून तुम्ही ही लिंक घेतलेली आहे या व्हिडिओची, त्यांना माहिती, त्यांना मेसेज करा. कुपन कोड मागायला विसरू नका, कारण थर्टी पर्सेंट ऑफ आहे, थर्टी पर्सेंट ऑफ आहे. सो कुपन कोड मागा आणि कुठल्याही एका बंडलमध्ये स्टार्ट करा आजच. सो भेटूया सक्सेस ट्रॅकमध्ये, ट्रेनिंगमध्ये. Thank you.